NANDED CHARCHA चॅनलमध्ये तुमचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत सोमेश कॉलनी येथे. नांदेडच्या सोमेश कॉलनीमधील श्री स्वामी समर्थ महाराज यांचं मंदिर आहे, अन्नछत्र आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची शॉर्टमध्ये हिस्ट्री जाणूया. जसं 1856, इसवी सन 1856 ते 1878 हा एक पिरियड आहे स्वामी समर्थ यांचा. 22 वर्ष स्वामींनी अक्कलकोट येथे वास्तव्य केलेले आहे. तर असं सांगल्या जाते की श्रीपाद वल्लभ, ठीक आहे, श्री दत्तात्रय, भगवान दत्तात्रयांचे पहिले अवतार होते श्रीपाद वल्लभ, दुसरे श्री नरसिंह सरस्वती आणि तिसरे जे आहे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि हे जे स्वामी समर्थ महाराज आहेत ते दुसऱ्या अवतारापासून म्हणजे श्री नरसिंह सरस्वती हेच तिसरे अवतार म्हणून प्रकट झालेले आहेत. आणि श्री आंध्र प्रदेशातील एक कर्दळी वन आहे, त्या वनामधून हे स्वामी अक्कलकोटमध्ये प्रवेश त्यांनी केला होता. चला तर मित्रांनो, आता आपण प्रवेश करूया स्वामी समर्थ यांचं दर्शन घेण्यासाठी. तर पहा, सुरुवातीला हे एक महत्वाची सूचना इथं दिलेली आहे, एक इम्पॉर्टंट नोटीस. जसं आपण पाहतो, स्वामीच्या दरबारात महिलांनी दर्शनाला येत असताना पारंपरिक वेशात यावे. साडी किंवा चुडीदार कृपया महिला किंवा मुलींनी जीन्स टी शर्ट घालून येऊ नये. पारंपरिक वेश हा सर्वात म्हणजे सर्वांना पाहायला छान वाटतो, हा स्वामींनाही वाटतो. म्हणजे पहा किती काळजी घेतली जाते. म्हणजे एक ट्रेडिशनल आपली संस्कृती जपण्याचं सुरुवातच तुम्हाला सुरुवातीला दिसत आहे. पहा, आत प्रवेश केल्यानंतर हे मोकळं पटांगण आहे, मोकळा परिसर आहे. म्हणजे इथं अन्नदान म्हणजे लोक जेवायला बसतात, इथं एक जेवणाची व्यवस्था केली जाते आणि याचा बरेच कार्यक्रमासाठी पण एक वापर केला जातो. पहा, इथून काय असते, रांग असते भक्तांची. भक्त जे येतात बाहेर चपल्या सोडतात, चपल्या सोडल्यानंतर त्या ठिकाणी ते एक चप्पल व बूट यांचं स्टँड आहे पहा. तर तिथं चपल्या सोडल्यानंतर अशी रांग येते, रांग लेडीज आणि जेंट्स, ठीक आहे. हे एक प्रॉपरली ते व्यवस्थित रांगेमध्ये अशी रांग बघा, इथून डिव्हिजन आहे, ठीक आहे, रांगेचं. इकडे लेडीज इकडे जेंट्स, म्हणजे एक डिव्हिजन करण्यात आलेलं आहे. योग्य पद्धतीने भाविक भक्त एकदम डिसिप्लिन शिस्तीमध्ये जातात, दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन तिथून बी त्यांना काय केलं जाते, व्यवस्थित प्रसाद वगैरे दिला जाते आणि सोडल्या जाते. पहा, या मंदिरातील स्वामींचे जे वचन आहे त्यात परोपकार करणे मोठे नाही, परोपकार करण्याचा विचार मनात आणणे मोठे. बघा, म्हणजे ऍक्शनच्या पहिलं तुमच्या त्या मनामध्ये आलं पाहिजे. या नश्वर संसारात जगणे मोठे नाही, संसारात जगून कोणा योग्याचा कामास येण्याचा प्रयत्न करणे मोठे. म्हणजे परोपकारार्थम इदम शरीरम, जसं आपण संस्कृतमध्ये ऐकलेलं आहे की परोपकार करण्यासाठी हे शरीर आहे. तर स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्षात अवतार झालेले आहेत, त्यांनी भक्तांना ते शिकवण दिलेली आहे. पहा किती सुंदर वचन आहे, स्वामी नाम किती गोड, रोज घेता थोडं थोडं. नाम घेता म्हणजे रोज थोडं थोडं नाम घ्या, नामस्मरण बघा सहज सुटेल तुमच्या जीवनाचं कोडं. म्हणजे स्वामींचं नाव घेतल्यावर तुमच्या जीवनातील जे बी भीती आहे तिचा नाश होतो. कृपया मंदिर परिसर स्वच्छ ठेवावे, कृपया विनाकारण मंदिरात बसू नये, भक्तांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी स्वतः घ्यावी. म्हणजे एक सेल्फ सर्व्हिस, ठीक आहे.
गुरुवारी महाप्रसादाची वेळ पण आहे दुपारी 1 ते 3:30 वाजेपर्यंत. तर या वाहनाद्वारे सरकारी हॉस्पिटलमध्ये, ठीक आहे, सरकारी दवाखान्यामध्ये इथून अन्नछत्रामधून अन्नदान करण्यात येते. जे बी रुग्ण असतात त्यांच्या सेहतसाठी एकदम स्वादिष्ट, एकदम सेहतसाठी चांगलं अन्न प्रोव्हाइड केले जाते. जेथे नाम आहे तिथे मी आहे, म्हणजे नामस्मरण. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहील त्यास मी अखेरपर्यंत सांभाळील. म्हणजे नामस्मरणाची महिमा. श्री स्वामी समर्थ मंदीर व अन्नछत्र. बघा मंदिराचं नाव कसं आहे, मंदिर व अन्नछत्र, म्हणजे इथं अन्नाचं वाटप, ठीक आहे, अन्नदान केल्या जाते. सोमेश कॉलनी,नांदेड. दैनंदिन कार्यक्रम जसं बघा रोजचे जे कार्यक्रम होतात त्यात सकाळी 7 ते 8:30, ठीक आहे, श्रींचा अभिषेक होतो. त्यानंतर पाहू शकता तुम्ही पूर्ण स्टेप बाय स्टेप. बघा अजून एक भक्तिवचन श्री स्वामी यांचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी सर्व भक्तांना अभयदान दिलेलं आहे. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामी दरबार सुरू होतो, स्वामींची अद्भुत लीला सुरू होते, अशक्य ही शक्य करतात स्वामी. बघा अतिशय महत्वाची, ठीक आहे, एक भक्तांसाठी अन्न म्हणजे अन्न खाताना काय काय करायला पाहिजे. ताटातलं पूर्ण खाऊन घ्या, लागलं तर घ्या, घ्या ना पुन्हा. प्रसाद घ्यायच्या आधी एकदा स्वामी समर्थ म्हणा, नामस्मरण करा. ठेवशील अन्नाची जाण म्हणून वाढले तुला हे पान, ठेवू नको ताटा शिल्लक, करू नको अन्नाची घाण. म्हणजे अन्न अन्न परब्रह्म आहे जसं आपण म्हणतो, त्या पद्धतीनं अन्नाची जी प्रार्थना करायची आहे. नको करू ताट भरून घेण्याची घाई, खूप कष्टानं शिजवलं आहे ताई, लागलं तेवढंच घे ग बाई, नको कचऱ्यात टाकण्याची घाई. का जेवढं लागते तेवढंच घ्यायचं का, कारण की प्रकृतीनं दिलेलं आहे, स्वामी समर्थाचा एक प्रसाद आहे, त्याचा मान ठेवून जेवढी जागा पोटात तेवढंच घ्या ताटात, नाहीतर असं होऊ नये की येणारच नाही ताटात तर कुठून जाईल पोटात. ताटात येणार नाही, तुम्ही जर कदर करणार नाही तर तुम्हाला भेटणार नाही. ठीक आहे, घ्या ताटात वाढून छान, ठेवा प्रसादाची मान, काही ना रोज जेवणही भेटत नाही याची असू द्या जाण. बघा बरेच जगामध्ये त्यांना एक वेळेस जेवण मिळत नाही, पण इथं अन्नदान मिळते. मित्रांनो पहा तुम्ही किती नशीबवान आहेत, तुम्हाला अभिषेक मिळत आहे. अभिषेक स्वामी समर्थ महाराजांचं सध्याला लाईव्ह अभिषेक चालू आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तुमचं दर्शन होईल. आणि पहा पुरुष एका साईडला पुरुष आहे, एका साईडला महिला आहे. ठीक आहे, एक स्वतंत्र विभाग आहे दर्शनासाठी आणि जेवणासाठी सुद्धा. इथं हर एका ठिकाणी CCTV कॅमेरे सुद्धा लावलेले आहेत, म्हणजे वॉच करण्यासाठी, एक शिस्तबद्ध पूर्ण कार्यक्रम घेण्यात येण्यासाठी. आणि पहा आज आम्ही आतमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसल, मी बोलणार नाही कारण मध्ये मोबाईलवर प्रतिबंध आहे. आम्ही इथं डिसिप्लिनचा एक फॉलो करत आहे.
मित्रांनो, इसवी सन 1875 मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेस स्वातंत्र्यवीर म्हणजे क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके, ठीक आहे, हे स्वामींच्या मार्गदर्शनासाठी आले होते आणि त्यांनी स्वामींना एक प्रश्न विचारला होता, आम्ही आता लढाई कराव का, म्हणजे कोणासोबत, अंग्रेजाविरुद्ध, इंग्रजांविरुद्ध. तर स्वामींनी त्यांना साफ साफ सांगितलं होतं की आता तुम्ही लढाई करू नका. तर पहा, तर स्वामींना बऱ्याच म्हणजे स्वामींनी बऱ्याच मान्यवरांना मार्गदर्शन दिलेलं आहे आणि स्वामी 22 वर्षाच्या या काळामध्ये स्वामींचा कसं झालाय, स्वामींनी एक नाटक केलेलं आहे, ठीक आहे, म्हणजे एक दिवंगत होण्याचं म्हणण्याचा अर्थ आहे स्वामी शरीर रूपात जरी नसतील आता, ठीक आहे, पण अदृश्य रूपात स्वामी सदैव अनंत काळापर्यंत भक्तांच्या पाठीशीच आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? स्वामी समर्थ महाराज यांचं तुम्हाला दर्शन घडलेलं आहे, स्वामी समर्थ महाराज यांचा अभिषेक लाईव्ह तुम्हाला मिळालेला आहे. तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा, जास्तीत जास्त तुमचे रिलेटिव्ह फ्रेंड्स यांच्यासोबत शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स द्या. आम्ही तुमच्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद.